नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. खेडमध्ये जगबुडी नदीच्या पुलावर कारला अपघात, पाच जणांचा मृत्यू. ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर भारतीय संरक्षण दलाच्या सन्मानार्थ खेड येथे तिरंगा रॅली. चिचघर प्रभुवाडी येथे गुरांच्या गोठ्याला आग लागून गोठा जळून खाक, आठ गुरे होरपळली. महाड येथे ऑपरेशन तिरंगा रॅलीचं आयोजन. सविस्तर वृत्त. मुंबई गोवा महामार्गावर आज पहाटे पाचच्या सुमारास भरधाव वेगातील कारला झालेल्या अपघातात पाच जणांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली. मिळालेल्या माहितीनुसार मुंबईहून देवरुखला अंत्यविधीसाठी जात असताना चालकाचं गाडीवरील नियंत्रण सुटून ती गाडी जगबुडी नदीच्या पुलावरून शंभर ते दीडशे फूट खाली कोसळली. कार जोरात आदळल्याने कारचा चेंदामेंदा झाला. क्रेनच्या सहाय्यानं कार वर उचलण्यात आली. त्यानंतर कारमधील मृतदेह बाहेर काढण्यात आले. या दुर्घटनेत कार चालक आणि एक प्रवासी गंभीर जखमी झाले. त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. अपघाताचं वृत्त समजताच खेड येथील रेस्क्यू टीम तात्काळ घटनास्थळी दाखल झाली. त्याचप्रमाणे मनसेचे सरचिटणीस वैभवजी खेडेकर आणि त्यांचे सहकारी देखील मदत कार्यासाठी हजर झाले. पुढील तपास खेड पोलीस करत आहेत.
बघा, हाच तो पूल आहे की ज्यासाठी आम्ही आंदोलन केलं आणि इथं इंजिनियरला बांधला होता. दीड महिना आम्हाला प्रशासनाने जेलमध्ये टाकलं. आज परिस्थिती बघा, आज पाच लोक इथं मयत झालेले आहेत, एक गंभीर जखमी आहे. अशी ही परिस्थिती आहे आणि रोज इथं अपघात आहे. आमचे हे सगळे रेस्क्यू टीमचे सगळे लोक इथं सकाळी पाच वाजल्यापासून आहेत. त्यांच्या तोंडूनच तुम्ही इथं ऐकात म्हणजे काय परिस्थिती ही या शासनाला कळेल.
बरोबर आलो. इथं अशा आहे की खाली जायला जागा नाही आहे, क्रेनशिवाय पर्यायच नाही. आणि आतमध्ये जे प्रवासी होते सहा ते सात जण होते, ते अडकलेले होते. शेवटीला क्रेन बोलवायला लागली, त्यानंतर बाकीचे सगळे, नंतर मग पब्लिक आले. मग क्रेनच्या सहाय्याने पहिले गाडीवरती घेऊन नंतर मग बॉड्या काढण्यात आल्या.
खेड येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते हुतात्मा अनंत कान्हेरे चौक तीनबत्ती नाका येथे ऑपरेशन तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं. रॅलीची सांगता शहीद जवानांना श्रद्धांजली आणि राष्ट्रगीत म्हणून करण्यात आली. या रॅलीमध्ये शिवसेनेचे माजी आमदार संजयराव कदम, माजी बांधकाम सभापती अण्णा कदम, तालुका प्रमुख सचिनजी धाडवे, शहर प्रमुख कुंदनजी सातपुते, संजय मोदी, राजेश बुटाला, शिवसेना महिला आघाडी आणि युवा सेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे वंदे. पाकिस्तान पाकिस्तान मुर्दाबाद मुर्दाबाद. पाकिस्तानने केलेल्या क्रूर हल्ल्याबाबत संपूर्ण देशामध्ये एक फार मोठा या ठिकाणी वेगळं वातावरण या ठिकाणी होतं आणि अशा ह्याच्यामध्ये पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्यामध्ये जे सत्तावीस जण मृत्यू पावले त्याच्यामध्ये महाराष्ट्रातले सहा जण होते आणि म्हणून याचा बदला घेण्याच्या सगळ्या प्रयत्नामध्ये जे देश आपल्या भारतीय सैन्याने जे प्रयत्न केले, भारतीय सैन्याने जे पाकिस्तानच्या वरती केलेला हल्ला असेल, पाकिस्तानचे जे क्रूर त्याच्यामध्ये अतिरेकी होते त्यांच्या घरात शिरून त्याच्यामध्ये त्यांना अद्दल घडवली आणि त्याच्या बाबतचं वेगळं वातावरण संपूर्ण देशामध्ये होतं. पाकिस्तान सातत्यानं आपल्या देशामध्ये वेगळ्या पद्धतीनं अशा पद्धतीनं अतिरेकी कारवाई करत असताना यावेळेस मात्र पाकिस्तानने कर केला आणि आपले जे पर्यटक काश्मीरमध्ये त्या ठिकाणी फिरायला गेले असताना निरपराध पर्यटक आपल्या पर्यटकांचे त्या ठिकाणी ते जीव घेणा हल्ला झाला. त्या हल्ल्याच्या बाबतचे संपूर्ण देशामध्ये एक चीड होती. नवे नवे जगामध्ये सुद्धा पाकिस्तान अतिरेकी हल्ला किंवा पाकिस्तान हे अतिरेक्यांचाच देश आहे आणि पाकिस्तानच्या बाबतची संपूर्ण जगाचीच भूमिका वेगळी होती. अशा ह्याच्यामध्ये आपल्या भारतीय सैन्याने आपल्या जी कामगिरी केली, गेले पंधरा वीस दिवस सिंदूर हे अभियान राबवून जे देशाने आपल्या सैनिकांनी जे आपल्या देशाचं संरक्षण करत असताना जी कामगिरी केली त्याच्यामध्ये सुद्धा काही जवान आपले शहीद झाले. आणि म्हणून असं होत असताना सिंदूर या सिंदूरच्या संपूर्ण कार्यक्रमातून या संपूर्ण घेतल्या मोहिमेतून आपला देशाचं नाव हे संपूर्ण सैनिकांनी फार मोठं केलेलं आहे. आणि म्हणून सैनिकांच्या प्रित्यर्थ माजी मुख्यमंत्री शिवसेना नेते एकनाथजी शिंदे साहेब यांनी सैनिकांचा सुद्धा या ठिकाणी सगळीकडे त्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीनं सैनिकांचं अभिनंदन झालं पाहिजे, कौतुक झालं पाहिजे. आणि म्हणून प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्या तालुक्या तालुक्यामध्ये तिरंगा रॅलीचं त्या ठिकाणी आयोजन केलं. त्या पद्धतीनं आपल्या ह्या भागामध्ये आज तालुक्यामध्ये तिरंगाचं रॅलीचं आयोजन झालेलं आहे. यामध्ये सर्वच पक्षांनी, व्यापाऱ्यांनी, सर्व कार्यकर्त्यांनी, शिवसेना संघटनेनं मोठ्या संख्येने या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे. मी पहलगामच्या त्या हत्याकांडामध्ये जे शहीद जे जवान भारतीय जवान असतील, जे पर्यटक म्हणून त्या ठिकाणी गेलेले निरपराध जे आपले पर्यटक होते त्यांचा ज्यांचा मृत्यू झालाय त्यांच्या मृत्यूला या ठिकाणी श्रद्धांजली म्हणून आपल्या पक्षाच्या वतीनं सगळ्यांच्या नागरिकांच्या वतीनं श्रद्धांजली अर्पण करतो. आणि ज्या सैन्याने उत्तम कामगिरी या ठिकाणी लढत असताना केले त्यांचं अभिनंदन करतो आणि इथं मोठ्या संख्येने या ठिकाणी सहभागी झाल्याबद्दल सगळ्यांचे आभार मानतो.
चिचघर प्रभुवाडी येथे हमीद फिरफिरे यांच्या गुरांच्या गोठ्याला आग लागून गोठा जळून खाक झाला. तसेच गोठ्यातील आठ गुरे होरपळली. आगीचं कारण नक्की समजू शकलं नाही. महाड शहरात मंत्री भरत गोगावले यांच्या उपस्थितीत ऑपरेशन तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. रॅलीत मोठ्या संख्येनं शिवसैनिक आणि सेवानिवृत्त सैनिक उपस्थित होते. सेवानिवृत्त सैनिकांचा महाड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात मंत्री भरत गोगावले यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. भारतीय संरक्षण दलाचा विजय असो, जय जवान जय किसान, भारत माता की जय अशा घोषणा देत तिरंगा रॅलीला सुरुवात करण्यात आली.
महाडमध्ये तिरंगा यात्रा काढण्यात आला, नेमकं काय उद्देश होता आणि काय संदेश द्याल?
ज्या भारताच्या नौजवानांनी, सैनिकांनी जे सिंदूर यात्रा म्हणजे जे सिंदूर ऑपरेशन हे सफल केलं आणि त्या निमित्ताने आज संपूर्ण देशामध्ये ही तिरंगा रॅली निघ निघालेली आहे. त्यामध्ये आम्हीही रायगडमधून महाडला आज आपण ही तिरंगा रॅली काढलेली आहे की त्यांना समर्थन देण्यासाठी, पंतप्रधान आणि देशाचे सैनिक यांना समर्थन देण्यासाठी, त्यांचा उत्साह वाढवण्यासाठी आज आम्ही सर्व उत्स्फूर्तपणे आज या तिरंगा रॅलीमध्ये सर्व जाती धर्माची लोक आम्ही समाविष्ट झालो.
खासदार सुनील तटकरे यांनी तुम्हाला सूचक सूचना महाडमध्ये येऊन दिलेली आहे, संयमाचा कडेलोट होऊन देऊ नका. गोगावले यांचं काय उत्तर आहे?
मला वाटतं आज तो विषय आत्ता घेणं बरोबर दिसत नाही आहे. मला वाटतं तुम्ही जर दुपारनंतर मला भेटलात तर त्याला ते नेपकिन असेल काय असेल ते बाकीचं आम्ही उत्तर देऊ. पण आज फक्त आणि फक्त देशाचे पंतप्रधान आणि देशाचे सैनिक फक्त यांच्या समर्थनार्थ आजची रॅली आहे.
ते झोपले असतील एसीत आता. असू द्या, तुम्ही शांत बसा. तर काय एसीत झोपले ते एसीत झोपले, मग
तरी माझी कृपा करून मीडियावाल्यांना विनंती आहे की त्याला आणखीन बरेच दिवस बाकी आहेत, त्याचा समाचार घ्यायला आपण कधीही तयार आहोत.
ते एसीत झोपलेत.
जलाल शहा मोहल्ला भोस्ते येथील खेडचे प्रसिद्ध बिल्डर श्री परवेज मुकादम यांचा मुलगा आणि अहमद अब्दुल करीम मुकादम यांचा नातू राझीन मुकादम यानं बारावी परीक्षेत सीबीएसई बोर्डमध्ये शहाऐंशी टक्के गुण मिळवून तिलक कॉलेज सीवूड मुंबईमध्ये दुसरा क्रमांक पटकावला. जमातुल मुस्लिम खेडच्या वतीने त्याचा सत्कार करण्यात आला. जमातुल मुस्लिम खेडचे अध्यक्ष गुलाम हुसेन गजाली, उपाध्यक्ष नासर मुकादम, संचालक मलिक मुसा, किफायत पांगारकर, अल्ताफ देसाई, शौकत मोटलेकर तसेच हनीफ भाई घनसार, जावेद घनसार, जाकीर मुसा, फहीम मुकादम, शमशुद्दीन मुकादम, रियाज देसाई, मुख्तार मुकादम, जमील मुकादम, जावेद कौचाली, तौफिक मुल्लाजी, मोहम्मद सैफ मुकादम, इक्बाल दादरकर, खलील गजाली, वसीम कडवेकर, जहीर कावलेकर, अनवर दादरकर, गफार खेडेकर, वकार मुसा, तहा मुकादम, सफदार पांगारकर हे उपस्थित होते.
भारतीय लष्कराच्या शौर्याला अभिवादन करण्यासाठी दापोली येथील शिवस्मारक बाजारपेठकडून तहसीलदार कार्यालय अशी सर्व मान्यवरांसह सैनिकांच्या माता, पेहलगाम हल्ला प्रत्यक्ष अनुभवणारे नागरिक, माजी सैनिक, एनसीसीचे विद्यार्थी आणि नागरिकांच्या उपस्थितीत भव्य तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं असता या तिरंगा रॅलीत सहभागी होऊन छत्रपती शिवाजी महाराज की जय, भारत माता की जय, जय हिंद, भारतीय जवानांचा विजय असो, वंदे मातरम, जय जवान जय किसान अशा घोषणांनी भारतीय लष्कराचा विजय उत्सव साजरा केला. तिरंगा रॅली तहसील कार्यालय येथे आल्यानंतर त्या ठिकाणी मान्यवर, माजी सैनिक, सैनिक माता यांची सैन्याच्या प्रती कौतुक करणारी भाषणं झाली. त्यानंतर मृत पर्यटक, दहशतवादी हल्ल्यातील शहीद जवान यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. आभार प्रदर्शनानंतर राष्ट्रगीत गाऊन तिरंगा रॅलीचा समारोप करण्यात आला. प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय महाड नाका येथे गुरुवार दिनांक बावीस रोजी सकाळी साडेनऊ वाजता दहावी आणि बारावी उत्तीर्ण विद्यार्थी विद्यार्थिनींचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आलाय. खेड शहरातील शाळा कॉलेजमधील दहावी आणि बारावी ज्या ज्या मुलांना नव्वद टक्केपेक्षा जास्त मार्क आहेत त्या सर्वांचा सत्कार कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. आणि काही शाळांमध्ये भले नव्वद टक्के मार्क्स नसतील पण त्यांच्या शाळेत ते पहिल्या तीन मध्ये आले असतील तर त्यांनी सुद्धा या कार्यक्रमासाठी यायचं आहे, त्यांचा देखील सत्कार करण्यात येईल. याची दखल सर्व शाळा कॉलेजमधील मुख्याध्यापकांनी घेऊन आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देऊन या कार्यक्रमाला पाठवण्याची विनंती करण्यात आली. विद्यार्थ्यांना शाबासकी देण्यासाठी खास माउंट अबूवरून ब्रह्मकुमार प्रकाशभाई, रिटायर शिक्षणाधिकारी, रिटायर्ड शिक्षण ऑफिसर खास येणार आहेत. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.